नाशिक शहर परिसरामधून महागड्या किमतीच्या स्पोर्ट्स बाईक चोरी करणाऱ्या आरोपींना भद्रकाली पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाने ताब्यात घेत मोटरसायकल हस्तगत केले. सव्वीस जानेवारी रोजी तीन वाजेच्या सुमारास दिलीप ललवाणी यांची मोदकेश्वर मंदिराजवळून हिरो कंपनीची करिश्मा स्पोर्ट्स बाईक क्रमांक एम एच पंधरा जे व्ही ब्याऐंशी नव्याण्णव ही अज्ञात इसमांनी चोरी केली होती. ललवाणी यांच्या फिर्यादीवरून भद्रकाली पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर छत्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्यातील चोरी गेलेली मोटरसायकलचा अज्ञात आरोपींचा शोध घेण्याबाबत तसेच पोलीस ठाणे अभिलेखावरील मोटरसायकल चोरीबाबतचे अन्य दाखल गुन्हे उघडकीस आणून सदर गुन्ह्यांना प्रतिबंध घालण्याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग नितीन जाधव यांनी आदेश दिले. या आदेशानुसार भद्रकाली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा श्रीनिवास देशमुख, विक्रम मोहिते यांच्या मार्गदर्शनानुसार गुन्हेशोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार व पथक यांनी गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा तांत्रिक व मानवी कौशल्याने तपास करून या गुन्ह्यातील आरोपी शिर्डी तालुका rahata अहिल्यानगर येथील असल्याची माहिती तपासात समोर आली. गुन्हेशोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार, कय्यूम सय्यद, सतीश साळुंके, निलेश विखे, गुरु गांगुर्डे, वया सोनवणे शिर्डी येथे रवाना होऊन त्यांनी या ठिकाणी गुन्ह्याचा मानवी कौशल्याने तपास करून गणेश गायकवाड, अभिजित कांबळे या दोघांसह दोन विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेऊन या गुन्ह्यातील चोरी गेलेली स्पोर्ट्स बाईक व चार स्पोर्ट्स बाईक हस्तगत केले. सदर गुन्ह्याच्या तपासाकामी आरोपींना अटक करण्यात आली असून गुन्ह्याचा पुढील तपास कय्यूम सय्यद तसेच गुन्हे शोध पथक करीत आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग नितीन जाधव, भद्रकाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, श्रीनिवास देशमुख पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा, विक्रम मोहिते पोलीस निरीक्षक प्रशासन भद्रकाली पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हेशोध पथकाचे सत्यवान पवार, सतीश साळुंके, कय्यूम सय्यद, निलेश विखे, गुरु गांगुर्डे, दयानंद सोनवणे, नारायण गवळी, धनंजय हासे, जावेद शेख यांनी पार पडली. Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.